सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर. आपला आजचा विषय म्हटलं तर तसं अवांतर आहे, एका ग्राहकोपयोगी वस्तूच्या विक्रीबद्दल आहे. अवांतर एवढ्याचसाठी म्हणलं की त्याला काही फार मोठं वेगळं निमित्त आहे अशातला भाग नाही, पण एखादा बोलता बोलता गप्पांमध्ये संदर्भ येतो आणि त्यातनं एखाद्या कंपनीचं, एखाद्या क्षेत्राचं कायमचं वैशिष्ट्य डोक्यामध्ये येतं. आपण नेहमी अनेकदा आजही आपल्या देशामध्ये चर्चा करतो की ग्राहकोपयोगी वस्तू म्हणजेच फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स अशा संबंधामध्ये ह्या आंतरराष्ट्रीय कंपन्या, बहुराष्ट्रीय कंपन्या आपल्या इतक्या दूरवर पसरलेल्या देशामध्ये अगदी गाव पातळीपर्यंत, खेड्याच्या पातळीपर्यंत आपली विक्री कशी करतात, किंबहुना ते त्या तिथवरच्या बाजारपेठेपर्यंत पोचू शकतात, म्हणून त्यांच्या मालाची इतकी सातत्यपूर्ण विक्री होते का? हा विषय आज घ्यायचं कारण म्हणजे माझं मूळ गाव वरसई, पेण खोपोली रस्त्यावरती आहे. बरं, फार मोठं हमरस्त्यावर गाव आहे अशातला भाग नाही. पेणहून खोपोलीकडे जायचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये सुद्धा एका फाट्यावरती आत दोन तीन किलोमीटर जावं लागतं, तेव्हा कुठे आमचं गाव लागतं. हे गाव तसं प्रसिद्ध आहे, आकाराने छोटं आहे पण प्रसिद्धीनं मोठं आहे. पानिपतच्या युद्धाचा प्रत्यक्ष अनुभव घेतलेले किंवा निदान ते प्रत्यक्ष पाहिलेले असे वरसेकर गोडसे भटजी, माझा प्रवास हे त्यांचं पुस्तक, ते गाव वरसई, ते माझं मूळ गाव. नंतरच्या काळामध्ये भारताचार्य वैद्य तेही या गावचे. पांडुरंग शास्त्री आठवल्यांचं आजोळही वरसईचं. कॉम्रेड अमृत डांगे यांचं सासूरवाड हे आमचे गाव. असा वेगवेगळा संदर्भ म्हणून नव्हे, पण त्या गावच्या काही जुन्या रहिवाशांचा असा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि तिथे माझ्या वडिलांचे मित्र तीर्थरूप मोरूकाका दाते हे आदनामधनं जुन्या काळातल्या आठवणी प्रसंगोत्पात सांगत असतात. आत्ता अगदी अलीकडच्या काळामध्ये प्रत्यक्ष भेटीत बोलण्याच्या ओघामध्ये कशावरनं तरी या ग्राहकोपयोगी वस्तूचा विषय निघाला आणि मोरूकाका दाते पटकन असं म्हणाले की एकोणीसशे पन्नास साली आपल्या वरसईला दर बुधवारी सकाळी अकरा वाजता ब्रुकबॉन्ड कंपनीची गाडी घेऊन एक जण चहा विकायला यायचे. बघा, एकोणीसशे पन्नास साल म्हणजे आजच्यापेक्षाही चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वीचा काळ. मी म्हटलं तसं आजही वरसईला जाणं हे स्वतःचं वाहन असलं तर जास्त सोयीचं असतं, कारण तसं ते थोडं आडमार्गावर आहे. आजकाल ज्या पद्धतीनं आपल्या खेड्यांची पंचायत आहे तसंच काही प्रमाणामध्ये वरसईमध्येही आहे. म्हणजे उत्सवाच्या काळामध्ये गाव भरलेलं असतं, तसं वर्षभर नसतं. पण आज ही स्थिती आहे तर दुसऱ्या काही कारणांमुळे पन्नास साली ही तशीच स्थिती असेल, पण आजच्या तुलनेमध्ये तिथे नांदती घरं जास्त होती.
पण त्या काळातल्या नांदत्या घरांमध्ये सुद्धा असून असणारी माणसं किती आणि रोख पैसे देऊन उचलीनं वस्तू घेतील अशी माणसं किती याचा विचार केला तर तरी सुद्धा त्या काळी आठवड्याच्या एका विशिष्ट दिवशी एका विशिष्ट वेळेला एका विशिष्ट कंपनीची गाडी एक विशिष्ट माल घेऊन यायचा अशी आठवण मोरूकाका दात्यांनी सांगितली. त्या कंपनीचं नाव ब्रुकबॉन्ड. ब्रुकबॉन्ड ही ही काही कंपनी स्वदेशी नाही, नाहीतर आपली स्वदेशी कंपनी आहे त्यामुळे ती आपल्या देशाच्या वेगवेगळ्या भागात अगदी खोलपर्यंत जाते असं म्हणता येईल. ब्रुकबॉन्डला तसं म्हणण्याचं कारण नाही, पण तरीही विशिष्ट दिवशी विशिष्ट वेळेला विशिष्ट पदार्थ घेऊन यायचा. त्यांचा कसे खोके मिळायचे, कठपुतली नावाचा त्यावेळेला चहाचा ब्रँड किती लोकप्रिय होता अशी एक आठवण त्यावेळेला मला मोरूकाका दातेंनी सांगितली. मला मोरूकाका दातेंनी ते सांगितलं त्यावेळेला ते असंही म्हणले की शेखर, त्यावेळेला केवळ एका विशिष्ट वारी एका विशिष्ट वेळी असंच नव्हे, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आपल्याकडे अनेकदा सोमवारी दुकानं बंद असतात म्हणून अगदी आपल्या शहरातल्या फुटपाथवरतीही एका वेगळ्या पद्धतीचा आठवडी बाजार भरतो. त्याही काळात आपल्या खेडेगावांमध्ये आठवडी बाजार भरत होता. म्हणजे आठवडी बाजाराला अशी वस्तू मिळाली तर एक वेळ आपण समजू शकतो, परंतु आठवडी बाजार नसताना किंवा तो दिवस सोडून मुद्दामून ब्रुकबॉन्ड सारखी कंपनी आणत होती, यातनं ते स्वतःचा ट्रेडमार्क जितका रुजवत होते तितकं एक विशिष्ट पद्धत रुजवत होते. आणि इतकंच सांगून मोरूकाका दाता दाते थांबले नाहीत. तीर्थरूप मोरीकाका दाते ती आठवण सांगताना म्हणले, शेखर, त्या विशिष्ट दिवशी विशिष्ट वेळेला विशिष्ट ब्रँड घेऊन ते येत असे असं नव्हे, तर त्या वेळेला त्यांनी वरसई सारख्या छोट्या गावामध्ये इतकी बाजारपेठ निर्माण केली होती आपल्या मालासाठी, कारण ह्याच्यामध्ये त्या नियमितते इतका कदाचित त्याच्या किमतीचा आणि त्याही पेक्षा त्याच्या दर्जाचा भाव असेल की त्या काळात सुद्धा वरसई सारख्या छोट्या गावातली सात दुकानं एका वेळेला या ब्रुकबॉन्डच्या चहाची खरेदी करत असत. म्हणजे ही गाडी आली की चहाची खरेदी करायची आणि मग नंतर आठवडाभर गावातल्या लोकांना तो विकायचा. कदाचित त्या आठवड्यामध्ये पुढच्या मालाचीही मागणी नोंदवून घ्यायची आणि त्या प्रमाणात पुढच्या बुधवारी वस्तू घ्यायची, अशाही पद्धतीची गणितं होती. आणि ते म्हणले असं करताना त्याची जी प्रेझेंटेबिलिटी होती ती अत्यंत चांगली होती. अभ्यंकर नावाचे एक सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह, विक्रेता प्रतिनिधी त्यावेळेला येत असत. आता पन्नास सालचं गाव की ज्या वेळेला साधारणपणे आपल्या देशामध्ये वस्त्र प्रावरणांबद्दल त्याच्या प्रेझेंटेशन बद्दल आपण इतके जागरूक नव्हतो, पण आपलं एक वैशिष्ट्य जपण्यासाठी कदाचित ती त्या कंपनीची गरज असेल किंवा त्या अभ्यंकर या माणसाची की जो ती गाडी घेऊन येत असेल त्याचं स्वतःचं वैशिष्ट्य असेल. पण खाकी पॅन्ट, निळा शर्ट इन केलेला, डोक्याला हॅट, उंच गोरा पान असा ती व्यक्ती येत असेल. यातनं आपल्या मालाच्या दर्जाबरोबर त्याच्या प्रेझेंटेशनची स्टाईल विदेशी कंपन्या तिथपासनं रुजवतात का याचा विचार केला पाहिजे.
केवळ इतकंच गणित असतं असं नाही. याच्याकडे माझ्यासारखा शेअर बाजाराचा मनुष्य किंवा एकंदरीतच बदलत्या समाज व्यवस्थेच्या किंवा अर्थव्यवस्थेविषयी कुतूहल असलेला मनुष्य म्हणून मोरूकाका दात्यांनी ही आठवण सांगितल्यापासून माझ्या मनामध्ये या संकल्पनेचे धागेदोरे गुंफतायत की आपण अनेकदा असं म्हणतो की ग्राहक उपयोगी वस्तूंमध्ये बदलत्या ग्राहकाची बदलती चव लक्षात घ्यावी लागते आणि या काळानुरूप जे बदल करतात त्यांचा माल विकला जातो. अगदी साधं उदाहरण पाहू ना की आपल्या देशात करोना सुरू व्हायच्या आधी ही आपण बिस्किटं खात होतो, करोनाच्या काळामध्ये ही बिस्किटं खात होतो आणि करोना नंतरही बिस्किटं खात होतो. कारण शेवटी पथ्य किंवा डाएट या नावाखाली अनेकदा ब्रेड आणि बिस्किटं खाऊ नका असं सांगितलं जातं. आपल्या सुरुवातीच्या उत्साहाच्या काळात ती आपण खातही नाही. मग कधीतरी चालेल, मग एखाद चालेल, मग दोन चालतील, मग एक वेळ चालेल, मग दोन वेळ चालेल, असं करत आपण तिथे परत जातो. असं जरी असलं तरी नेमक्या कुठच्या कंपन्यांचा माल विकला जातो याचं एक अत्यंत उत्कृष्ट उदाहरण करोनाच्या काळामध्ये गेलं झालं. करोनाच्या आधी आपल्या सगळ्यांसारख्या मध्यमवर्गीयांच्या घरामध्ये बिस्किटाचे मोठे पुडे आणायचे आणि ते सोडून डब्यात ठेवायचे आणि मग लागेल तसं त्यातले एक एक दोन दोन काय जी लागतील ते बिस्किटं घेत जायची अशी पद्धत होती. करोनाच्या काळामध्ये अनेक डॉक्टरनी असं सांगायला सुरुवात केली की खरं सांगायचं म्हणजे ही पद्धत योग्य नाही, कारण करोना हा संसर्गजन्य रोग आहे. नेमका तो संसर्ग कशाने होतोय हे कळत नाहीये. अशा वेळेला बाहेरची वस्तू आपण घरात आणल्यानंतर मोकळी करून ती फार काळ घरात ठेवणं हेही योग्य नाही. त्यामुळे छोटे छोटे पुडे घ्यावेत. एकच पुडा फोडल्यानंतर तो एकाच वेळेला संपून जाईल असं पाहावं. यातनं मोठ्या पुड्यांकडनं आपण छोट्या पुड्यांकडे वळलो. ज्या कंपन्यांना असा बदल ताबडतोबीनं करता आला, उदाहरणार्थ ब्रिटानिया, ते चालल्या. ज्यांचा बदल करता आला नाही त्यांचा त्या काळातल्या विक्रीवरती परिणामी उत्पन्नावरती आणि नफ्यावरती विपरीत परिणाम होत झाला. यातनं योग्य तो धडा कोणत्या कंपन्यांनी घेतला आणि त्या कं-, धडा घेण्यामध्ये विदेशी कंपन्या जास्त आघाडीवर होत्या का याचा विचार केला तर एकंदरीतच ग्राहकोपयोगी वस्तू आणि ग्राहकांच्या बदलत्या चवी याचा ते किती अभ्यास करतात हे लक्षात घ्यावं लागतं. कारण ग्राहकोपयोगी वस्तूंच्या बाबतीत असं म्हटलं जातं की सुरुवातीला ती ट्रिकल डाऊन थिअरीनं त्याचा प्रसार होतो, पण प्रत्यक्षामध्ये बॉटम्स अप असा करता तो खालनं वरती त्याची मागणी वाढत जाते. आणि मग ही खालनं मागणी वरती वरती वाढत जावी याकरता किती वेगवेगळ्या पद्धतीचा विचार आणि अभ्यास केला जातो हे लक्षात घेतलं पाहिजे. त्या दृष्टीनं पुढचा मुद्दा मांडताना सुरुवातीलाच एक विनंती करतो की कृपा करून याला कोणताही जातीवाचक संदर्भ जोडू नका, परंतु आपण ज्या गावामध्ये वस्तू विकायला जातो त्या गावाच्या लोकसंख्येची प्रमाण किती, त्या लोकसंख्येचं स्वरूप किती, त्या लोकसंख्येमध्ये एखाद्या विशिष्ट जातीचा प्रभाव किती, प्राबल्य किती, मग ते प्राबल्य संख्याच्या दृष्टीने असेल, दर्जाच्या दृष्टीने असेल किंवा एकंदरीतच त्या गावाची निर्णय प्रक्रिया किंवा मतप्रणाली ठरवण्यामध्ये असेल, त्यावेळेला वरसई हे आमचं गाव ब्राह्मण बहुल होतं आणि म्हणून ब्रुकबॉन्डनं त्यांचा पाठवलेला विक्री प्रतिनिधीचंही आडनाव अभ्यंकर असावं हा योगायोग नसतो, ते नियोजन असतं. आणि मग इतक्या बारीक सारीक गोष्टीतनं आपली वस्तू लोकांपर्यंत पोचवली जाते का, की एकंदरीतच त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर नसलं तरी विहिरीमध्ये पाव टाकून बाटवण्याचं प्रमाण असताना एका ब्राह्मण माणसानंच आपली वस्तू आणून दिली तर वेगळे परिणाम होणार नाहीत अशी ती घेतली गेलेली काळजी असेल का, याचा विचार करू. म्हणजे एकंदरीतच आपली वस्तू विकत असताना केवळ त्या गावाची लोकसंख्या हा विचार न करता त्या लोकसंख्येचं अशा पद्धतीनं विश्लेषण करणं हे अवांतर गोष्ट असते का? आणि या गोष्टी बदलत जातात म्हणून आपण ग्राहक उपयोगी वस्तूंना फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स असं म्हणतात का? ग्राहकाची दखल घेतात त्या वस्तू वेगानं विकल्या जातात अशाही अर्थानं फास्ट मुव्हिंग, आणि ग्राहकाची बदल काळानुरूप वेगानं बदलत राहते अशाही अर्थानं फास्ट मुव्हिंग, असे अनेक संकेत आणि त्याचा इतिहास या एका छोट्या आठवणीतनं मिळतात का? आज विचार करताना किंवा हा व्हिडिओ करताना कदाचित ब्रुकबॉन्ड एकोणीसशे पन्नास साल, अभ्यंकर आणि वरसई एवढाच मर्यादित संदर्भ नाही, याचं एक्स्ट्रापोलेशन आपण इतर अनेक गोष्टींमध्ये करत जाऊ शकतो. आज मितीला सेवा क्षेत्रामध्ये ज्याचं कस्टमायझेशन असं म्हटलं जातं त्या कस्टमायझेशनची सुरुवात अशी इतरही गोष्टींमध्ये आणि फार पूर्वी झाली आहे का, याचा मनापासून विचार करावा असं वाटलं. आणि म्हणून आज भावशेखरमध्ये अवांतर वाटणारा पण एक वेगळ्याच आठवणीवर आधारित असा अनुभव घ्यावा असं मला वाटलं. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.